नमस्कार पुणेकर, माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. हा व्लॉग माझ्यासाठी खास आहे, कारण हा माझा पहिलाच व्लॉग आहे. आज आपण सर्वांच्या उपयोगाच्या अशा एका महत्त्वाच्या ठिकाणाला भेट देणार आहोत, पुन्हा dry fruit multi spice showroom. चला शोरूममध्ये जाऊया.
या या, नमस्कार.
नमस्कार. आज आम्ही आलो आहोत पुन्हा ड्रायफ्रुट्सच्या संचालकांना भेटायला. गणेश साळुंके हे आमचे व्यावसायिक मित्र आहेत आणि पहिल्यांदा स्टोअरला भेट द्यायला आलोय मी. तर आपण थोडीशी माहिती घेऊ त्यांच्याकडून की काय काय प्रकारचे, कशा कशा प्रकारचे ड्रायफ्रुट्स आपल्याकडे मिळतात ते थोडी माहिती द्या.
या सर, आपले स्वागत आहे. आमचं पुणा ड्रायफ्रूटचं आउटलेट कल्याणनगरला नगरवाला स्कूलच्या बरोबर समोर आहे, कल्याण पार्कच्या बाजूला. आम्ही गेली 4 वर्ष झालं ऑनलाईन ट्रेडिंगमध्ये आम्ही काम करतोय. विमानगरला आमचं पॅकिंग युनिट आणि स्टोरेज होता. त्या ठिकाणाहून आम्ही पुणे, पिंपरी चिंचवड बरोबरच मुंबई, नवी मुंबई, ठाणे आम्ही सगळीकडं होम डिलिव्हरी सुरू केला. आणि बऱ्याच लोकांचं डिमांड होतं की तुमचं प्रीमियम आउटस्टोर असायला पाहिजे, म्हणून आम्ही कल्याणनगर हे निवडलं. आणि या ठिकाणी आमचं बाहेर एक्झिबिशन स्पेस आहे, आतमध्ये retail counter, take away part आहे आणि वरती इथेच आमचं स्टोरेज आणि पॅकिंग युनिट आहे.
तर आपल्याकडे किती किती प्रकारचे ड्रायफ्रुट्स अवेलेबल आहेत?
आपण हे आता आमच्याकडे जवळपास 250पेक्षा जास्त ड्रायफ्रुट्स अवेलेबल आहे. बरेचसे 90% ड्रायफ्रूट अफगाण, इराण आणि आयाती देशामधून इम्पोर्टेड केलेलं ड्रायफ्रूट आहे. आपण इथून लोकलचा फक्त काजू, काळे कोळे, मनुके आणि काही ऑर्गॅनिक प्रोडक्ट एवढेच इथले आहेत. बाकी सगळ्या 90% ड्रायफ्रूट आम्ही इम्पोर्टेड केलेलं आहे.
आपण बघू शकता असंख्य व्हरायटी यांनी इथं लावलेल्या आहेत डिस्प्लेसाठी.
आपण या ठिकाणी बघा, हेझलनट आहे, ब्राझील नट आहे, मांबरा बदाम आहे, हा ग्रॅन्युल आहे. अंजीरची सुद्धा क्वालिटी बघा, पूर्ण एकदम जम्बो साईज आहे आणि पूर्ण सॉफ्ट आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे पॅकिंग सगळं आमचं स्वतःचं असल्यामुळं सगळं नीट, क्लीन आणि हायजेनिक होतो आणि फ्रेश स्टॉक आपल्याला दरवेळेला पाहायला मिळेल.
तुमचं युनिक प्रोडक्ट काय आहे इथे जे?
अक्रोड आमचं युनिक प्रोडक्ट म्हटलं तरी काही हरकत नाही. अक्रोड आम्ही अखंड आणतो, इथे तोडतो आणि पूर्ण फ्रेश असतो, त्यामुळे कडू किंवा कोबट लागत नाही चवीला. अखंड पीस आहे आणि व्हाईट आहे. एकदा तुम्ही नक्की अनुभव घ्या.
शरीरासाठी आणि आरोग्यासाठी असं उत्तम कोणतं प्रोडक्ट आहे?
अक्रोड खाल्ला गेला पाहिजे. त्यानंतर खजूर आहे. खजूरमध्ये सुद्धा 8 ते 10 व्हरायटी आहेत. 150 रुपयाला अर्धा किलो हा सीडलेसवाला, 200 रुपये, 250 आहे, 400 आहे. त्याच्यानंतर आमचं फ्रीजमध्ये आहे, मेडजूल आहे, अजवा आहे. हे 150 रुपये ते 2000 रुपयेपर्यंत सगळं खजूरच्या व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहेत. पण मखाना पाहू शकता. मखाण्याबद्दल बऱ्याच लोकांना माहिती नाही. मखाना खरं तर अत्यंत आरोग्याला म्हणजे महत्त्वाचा घटक आहे. मखाण्यापासून तुम्हाला म्हणजे गरोदर स्त्रियांना सुद्धा फार याचं महत्त्व आहे. त्याबरोबरच इतर लोकांना बीपीचा त्रास असेल, शुगरचा असेल, लठ्ठपणा असेल, वजन नियंत्रण करायचं आहे, पचनाच्या काही समस्या असतील, ह्या सगळ्या जवळपास 20पेक्षा अधिक गोष्टीवर काम करणारा हा मखाना आहे. मखाना हा प्रत्येकानं खाल्ला गेला पाहिजे. मखानाचा साईज बघा, पूर्ण जम्बो साईज आहे आणि नीट क्लीन हायजेनिक आहे एकदमच.
गणेश सर, हा शेल्फ कशासाठी हे केलेला आहे? असं बरण्यांमध्ये का ठेवलंय?
या ठिकाणी जे वेगवेगळे कस्टमर येतात त्यांना बऱ्याच वेळेला वेगवेगळ्या ड्रायफ्रूटमधल्या पदार्थाची माहिती नसते. तो ड्रायफ्रूट त्यांना आम्ही फ्री टेस्टर या ठिकाणी अवेलेबल केला आहे. तुम्ही या ठिकाणी कुठलाही टेस्ट घेऊ शकता. जसं आता हे क्रॅनबेरी आहे, ब्लूबेरी आहे. आम्ही पहिल्यांदा प्रत्येक कस्टमरला आम्ही त्याचं टेस्टर देतो आणि तुम्ही त्याचा फ्रेशनेस, त्याची चव.
काय आहे? काय आहे?
हे क्रॅनबेरी आहे, हे इम्पोर्टेड बेरीचा प्रकार आहे.
खूपच छान आहे आणि खूप फ्रेश वाटतंय.
तेच आमचं खासियत.
तुम्ही एकदा नक्की व्हिजिट द्या. इथं टेस्टिंगसाठी पण त्यांनी सर्व प्रोडक्ट ठेवलेले आहेत. असे असे आपण कल्याणनगरच्या स्टोअरला आलो होतो. गणेश सरांनी आपल्याला बरीच माहिती दिलेली आहे. एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा. आपल्या जवळच्याच माणसाचं आहे आणि मराठी माणसाचं आहे, त्यामुळे तुम्ही एकदा कल्याणीनगरच्या स्टोअरला व्हिजिट कराच. धन्यवाद.